कडगाव येथे अचानक लागलेल्या आगीमुळे गवतांच्या गंजा जळून खाक, लाखोंचे नुकसान. शेतकरी हवालदिल झाले असून अश्रू अनावर होत आहेत. तसेच शेतकऱ्यांपुढे पावसाळ्यामध्ये वाळल्या चाऱ्याचा प्रश्नही निर्माण झाला आहे. कडगाव तालुका भुदरगड येथे अचानक लागलेल्या आगीमुळे गवतांच्या गंजा जळून खाक झाल्या आहेत. यामध्ये शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आग विझवण्याचा प्रयत्न करण्याआधीच गवताचे भारे जळून खाक झाले असल्यामुळे शेतकऱ्यांपुढे पावसाळ्यामध्ये जनावरांच्या वाळल्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला असून शेतकरी हवालदिल झाला आहे. ही आग अद्याप कशाने लागली हे माहीत झाले नसून मात्र मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे स्थानिक प्रतिनिधींनी व प्रशासनाने याकडे विशेष लक्ष देऊन आमचा चाऱ्याचा प्रश्न सोडवावा असे नुकसानग्रस्त शेतकऱ्यातून कळकळीची मागणी होत आहे. या आगीमुळे इतरत्र नुकसान होऊ नये व आग आटोक्यात यावी म्हणून तात्काळ कळताच दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याची अग्निशामक दलाची गाडी हजर राहून आग विझवण्याचा प्रयत्न केला. या झालेल्या मोठ्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांमधून हळहळ व दुःख व्यक्त होत आहे. या आगीमध्ये विठ्ठल धोंडीराम देसाई, संभाजी सखाराम देसाई, भीमराव विष्णू देसाई, शिवाजी विष्णू देसाई, दत्तात्रय रामचंद्र देसाई, अशोक हरी देसाई यांचे नुकसान झाले आहे. Live Maharashtra 9साठी भुदरगड प्रतिनिधी.